पाटण तालुक्यातील सडावाघापूरचा उलटा धबधबा व दाट धुके पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी. पावसाळ्याआधी मे महिन्यातच पर्यटकांना खुणावतोय सडावाघापूरचा उलटा धबधबा. गेले काही दिवस पडत असलेल्या जोरदार पावसाने विविध ठिकाणी धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. कोयनानगर, ठोसेघर यासह विविध धबधबे आणि निसर्ग पर्यटन पर्यटकांसाठी आनंद पर्वणी बनले आहे. यातच पाटण तालुक्यातील प्रसिद्ध असणारा सडावाघापूरचा उलटा धबधबा आणि पठारावरील दाट धुके पर्यटकांना खुणावत आहे. सध्या मे महिन्याची सुट्टी सुरू असल्याने आणि त्यातच अवकाळी पावसाने जोरदार एंट्री केल्याने सर्वच ठिकाणी वातावरण हिरवेगार झाले आहे. यामुळे सडावाघापूरचा उलटा धबधबा तसेच पठारावरील दाट धुके व निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. सध्या हा उलटा धबधबा मोठ्या प्रमाणावर सुरू नसला तरी निसर्गरम्य वातावरण आणि दाट धुके यांचा अनुभव घेण्यासाठी सडावाघापूरला पर्यटन गर्दी करू लागले आहेत. सडावाघापूर बरोबरच कोयनानगर तसेच इतर पर्यटन स्थळावरही पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.